महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक यांनी 2022मध्ये घेण्यात आलेल्या परीक्षांमध्ये गुंडेगावचे सुपुत्र शरद दत्तात्रय चौधरी यांची अभिलेखापालपदी निवड करण्यात आली. त्यांचा सत्कार सूरज ट्रॅव्हल्सचे गणेश गायकवाड, संजय कुताळ, सम्राट ट्रॅव्हल्सचे संचालक अल्ताफ पठाण यांच्या हस्ते करण्यात आला. सत्काराचं उत्तर देताना त्यांनी सांगितले की मला जे माझा परिवार आणि मित्रमंडळांनी साथ दिली आहे, त्यांनी मला आज या पदावर त्यामुळे मी आहे. ज्यांनी माझा सत्कार केला आणि मानसन्मान दिले त्याबद्दल मी त्यांचा आभार व्यक्त करतो आणि सूरज ट्रॅव्हल्स आणि वैजयंती ट्रॅव्हल्स त्याचबरोबर सम्राट ट्रॅव्हल्सतर्फे सक्कर चौक, अहमदनगर या ठिकाणी सत्कार करण्यात आला.